जाऊँ तो मजा आ जाए, दर्शन साई का पाऊँ तो मजा आ जाए.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव, दया तैसा अनुभावा. दाविसी दया गणा ऐसी तुझी मावा, तुझी मावा. आरती साई बाबा.
साई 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 बाबा साई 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 बाबा साई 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 बाबा साई साई साई.
पायी हळूहळू चाला, मुखाने साई राम बोला, साई नामाचा जप करत आमचे सगळे पदयात्री साईबाबांच्या मंदिराच्या दिशेने निघाले आहेत. सगळ्यांच्या मुखी एकच नाम, साईराम, साईराम आणि साईराम. तर ही सर्व भक्तांची साठलेली उत्कंठता, आठ दिवस ही दिवस रात्र चालत मेहनत करणारे आमच्या या पालखीचे स्वार, तशीच ही सगळी भक्त मंडळी आज त्यांची इच्छा पूर्ण होणार. साई नामाचा जप, साई नामाची भक्ती घेऊन हे सगळेजण बाबांच्या दिशेने चाललेले आहेत. थोड्याच वेळात सगळ्यांना बाबांचे दर्शन होणार आहे. तर बोलो ओम साईराम. चला बाबांचे दर्शन घेऊ. शिर्डीच्या वेशीवर नारळ द्यायचा असतो, नारळ वाढवायचा असतो आणि ही वेस ओलांडून आपल्याला साई दर्शनाकडे निघायचं असतो. ये बात, ओम साईराम. माझ्या मागे आपण बघत आहात, मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वप्रथम भक्तांना खंडोबा मंदिरात म्हणजे खंडोबाचे दर्शन घ्यावे लागते. तर सर्वप्रथम खंडोबाचे दर्शन घेऊन मग साई मंदिरात जावे लागते, कारण की याच्या मागे एक इतिहास आहे की जेव्हा साई शिर्डीमध्ये आले होते तर प्रथम ते खंडोबा मंदिरात गेले होते आणि नंतर मग इथून पुढे त्यांनी त्यांचं सगळं जे आयुष्य होतं ते तिकडे समाधी मंदिरात गेलं. तर सर्वप्रथम आपण सगळे खंडोबा मंदिरात जाणार आणि मग तिथून आपण शिर्डीमध्ये प्रवेश करणार आहोत, शिर्डी साई मंदिरात प्रवेश करणार आहोत.
की आपल्या गाडीतली तसबीर आणि पादुका आता साईंच्या मंदिरात प्रस्थान करणार आहेत. तर ह्याच्याबरोबर सगळे भाविक पदयात्री ह्या पादुका आणि तसबीर यांच्या समेत समाधी मंदिरात प्रवेश करणार. तर सगळे भाविक आनंदाने साईबाबांच्या मंदिराच्या दिशेने जात आहेत. तर चला दर्शन. नमस्कार, आपण बघत आहात माझ्या मागे सगळी मंडळी दर्शन घेऊन साई प्रसादालयात आलेले आहेत. आता थोड्याच वेळात साईंचा प्रसाद सगळ्यांना मिळणार आहे. आमची ही सगळी मंडळी इकडे साईराम साईराम. आणि हे सगळे आनंद भरून डोळा भरून बाबांचे दर्शन झाल्यानंतर बाबांचा प्रसाद हा तर झालाच पाहिजे. ह्याच्याशिवाय काही गोष्टी अपुऱ्या आहेत, त्या पण पूर्ण करण्यासाठी हे सगळे भक्त आपण बघत आहात हे या प्रसादालयात आले आहेत. थोड्याच वेळात प्रसाद ग्रहण करून सगळे आपापल्या घरी आनंदाने जातील. बस हीच इच्छा घेऊन सगळेजण शिर्डीत आले होते आणि आता लोक आपापल्या घरी जातील. तर पुन्हा एकदा ओम साईराम. धन्यवाद सगळ्यांचे आपण आपला वेळ दिल्याबद्दल. हे असं वाटप आपण बघतात. तर आज आपली ही साईवारी इथे पूर्ण झाली. सगळ्यांचे खूप खूप आभार. आपण भरभरून आशीर्वाद आणि सपोर्ट केल्याबद्दल. असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तूर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. ओम साईराम.
ओंकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव जगत सर.
ओम साईराम. पुढे जाऊ नका.
किसी दिन शिरडी जाऊं तो मजा आ जाए, दर्शन साई का पाऊं तो मजा आ जाए, उनका दर हो मेरा सर हो तो मजा आ जाए, और उनके चरणों में मौत आ जाए तो बड़ा मजा आ जाए. बोलो.
काही भक्त येत आहेत, तर हा सरळ सरळ त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघत आहात.
ओम साईराम.
हा, हे गपरे. ओम साईराम, ओम साईराम. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raoji, happy birthday to you. महत्वाचं म्हणजे की ही जी आपण टीम बघत आहात, आज संपूर्ण आठ दिवस सगळ्या पदयात्रींची मनापासून सेवा केली, असे आमचे हे महत्त्वाचे सेवेकरी यांचे साईश मित्र मंडळातर्फे मी खरोखर आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तर बोलो ओम साईराम, ओम साईराम.
साई साई बाबा तुझ्या नावाने नशीब जागलया, याड लागल र साई याड लागल या. बाबा तुझ्या नावाने नशीब जागलया, याड लागल र साई याड लागल या. तुझ्या नावाने पुरा भारावलोया, तुझ्या भक्तीनी पार सुखावलोया.